नमस्कार मित्रांनो, bailgadashryat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक आठ जानेवारी रोजी भव्य असं हिंदकेसरी नामांकित मैदान पुसेगावचं हिंदकेसरी मैदान होणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानाची महत्त्वाची अपडेट अशी आहे की मैदानाची जी नोंदणी आहे ते आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच आहे. मैदानामध्ये कसल्याही प्रकारची नोंद करून घेतली जाणार नाही हे आयोजकांनी आधीही डिक्लेअर केलेलं आहे आणि आजही त्यांनी असं सांगितलेलं आहे की आज पाच वाजेपर्यंतच तुम्ही मैदानाची नोंद करू शकता. मित्रांनो, जे कोणी बैलगाडा मालक अजून नोंद करायची बाकी असतील तर त्यांनी आज पाच वाजेच्या आत लवकरात लवकर नोंद करून घ्या. तर मित्रांनो, या हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी कोणकोणते बैल येणार आहेत? तर जवळपास असा कोणताही मित्रांनो बैल नाही आहे जो या हिंदकेसरी मैदानासाठी येणार नाही. बऱ्यापैकी नव्वद टक्के बैल तरी या मैदानात उपस्थित राहणार आहेत. आज सांगली भागामध्ये एक मैदान आहे, त्या ठिकाणी जे काही बैलगाडी मालक जातील बहुतेक ते उद्याच्या मैदानाला येणार नाहीत. ते सोडून बाकी सर्व बैलगाडा मालक हे उद्याच्या हिंदकेसरी मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तर या मैदानाबद्दल सगळ्यात मोठा आणि उत्सुकतेचा प्रश्न असा राहतो की या मैदानामध्ये कोणत्या बैलाबरोबर कोणता बैल पळणार किंवा कोणाचा कोणा पायरा कोणाबरोबर आहे. तर मित्रांनो, बरेच जण सांगतात की या बैलाचा याच्याबरोबर पायरा आहे, त्या बैलाचा त्याच्याबरोबर पायरा आहे, पण शंभर टक्के असं खात्रीशीर कोणीच सांगू शकत नाही की उद्याच्या मैदानामध्ये कोण कोणासोबत पळणार आहे, कारण मैदानही तेवढ्याच ताकदीचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपला मैदान हा गुपित ठेवलेला आहे. <clears throat> कोणीही सांगत नाही आहे की आपल्याबरोबर कोण पळणार आहे. त्यामुळे कोणी कितीही काही सांगितलं तरी उद्याच्या होणाऱ्या मैदानामध्ये ज्यावेळेस बैल पळा येतील किंवा गाडी लागेल त्यावेळेस तुम्हाला समजेल की बाबा या बैलाबरोबर हा पायरा आहे. तोपर्यंत कोणालाही हे समजणार नाही. मित्रांनो, मैदानाची नोंदही रेकॉर्ड ब्रेक होत चालली आहे. आठशे प्लस गाड्यांची नोंद आत्तापर्यंत झालेली आहे. बहुतेक आज संध्याकाळपर्यंत एक हजार किंवा एक हजार प्लस ही गाड्यांची नोंद होऊ शकते. असं हे रेकॉर्ड ब्रेक मैदान होईल. मैदानाचं नियोजनही शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. यावेळेस गॅलरीची सोयही करण्यात आलेली आहे. प्लस त्याच्या बाजूला गॅलरी संपल्यानंतर साईडला ट्रॉल्याही लावण्यात येणार आहेत, जेणेकरून प्रेक्षक आतमध्ये येऊ नयेत यासाठी पूर्ण तयारी यावेळेस आयोजकांनी केलेली आहे. तर सगळ्यांनी उद्याच्या ह्या हिंदकेसरी मैदानासाठी बैलगाडा मालक, चालक, सुट्टी मेकर आणि प्रेक्षक सर्वांना शुभेच्छा. तुम्हीही उपस्थित राहा, आम्हीही येणार आहे. बैलगाडी क्षेत्राचा हा मैदान म्हणजे जवळपास क्रिकेटचा वर्ल्ड कप असल्यासारखेच हा मैदान आहे. तर तुम्हीही या, आम्ही बी येतोय. धन्यवाद.